नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील मोहपुरी येथील ज्येष्ठ नेते भाऊसाहेब जाधव व नारायण जाधव यांचे वडील गणपतराव किसनराव जाधव यांचे वृद्धापकाळाने निधन झाले असून त्यांच्या अंत्यविधीसाठी शिवसेना माजी आमदार शिवाजीराव चोथे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित भुतेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य महादेव काळे, उपसभापती दत्तात्रय वराडे, अण्णासाहेब साबळे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर हिकमत उढाण, डॉक्टर मायाताई उढाण, जिल्हाधिकारी दिनकर जायभाये, माजी पंचायत समिती सदस्य प्रल्हाद वराडे, आबासाहेब जाधव, केशव महाराज आरगडे, रामेश्वर पवार, युवराज आर्दड, सर्व अधिकारी, पदाधिकारी, सरपंच, चेअरमन, कार्यकर्ते, गावकरी, पाहुणे, महिला यांनी हा हार फूल वाहून दर्शन घेऊन कैलासवासी गणपतराव किसनराव जाधव यांच्या आत्म्याला सुखशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली व यानंतर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित भुतेकर यांनी श्रद्धांजली अर्पण करून मनोगत व्यक्त केले. काय म्हणाले ते पाहूया. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, जालना.
व मंडळी, खरं आमचे सहकारी, जुने सहकारी भाऊसाहेब राजे जाधव यांचे पिताश्री वृद्धापकाळानं त्यांचं या ठिकाणी आज निधन झालं. खरं तर एक घरावरला छत्र हरपल्याचं, वडील गेल्यानंतर माणूस एक घरातलं एक छत्र हरपल्यासारखं होतं. पण जन्म आणि मृत्यू हा अटळ आहे आणि म्हणून या मधल्या अंतराला आपण जीवन असं म्हणतो. आपल्याला जन्म कुठं होईल हे माहीत नाही आणि मृत्यू केव्हा होईल हे पण माहीत नाही. त्याच्यामधलं अंतर जे जीवन यात्रा आपण म्हणतो. वडिलाचं निधन या ठिकाणी आमचे भाऊसाहेब सहकारी, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून भाऊसाहेब जाधव यांची ओळख या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून धनानी भूमो पश्यस्य गोष्टी भार्या गृहद्वारे जनस्मशाने करा. पैसा अडका हा घरात राहील, जनावर हे घरी राहते, गोठ्यात राहते, पण एकट्याला हे सर्व सोडून जावं लागतं. माऊली सांगतात आपण या इथपर्यंत आलो आणि म्हणून हा देह हा या ठिकाणी पंचतत्वामध्ये विलीन होत आहे. नैनम छंदती ससरानी नैनम दहाती पावका, आत्मा हा अमर आहे. नक्कीच बाबाला या ठिकाणी सद्गती प्राप्ती होईल असं अर्पण करतो. त्यांना परमेश्वर चरणात तशी जागा मिळावी, सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.